आज दप्तरमुक्त शनिवार, आनंददायी शनिवार अंतर्गत आपण अंकांचा खेळ खेळणार आहोत. तयार आहात ना मुलांनो? आता तुमच्या समोर काही ट्रे दिलेले आहेत आणि त्यामध्ये वस्तू आहेत. पाहिल्या का तुम्ही वस्तू? ठीक आहे. आता तुम्ही मला तुमची नावं सांगा.
माझे नाव अंजली. माझे नाव समर्थ. माझे नाव आदिती. माझे नाव साई.
तुम्हाला मी अंककाडी दाखवणार आहे. त्याच्यावर कोणता अंक लिहिलाय तो तुम्हाला ओळखून सांगायचा आहे. तुम्ही ओळखाल ना? आणि अंक ओळखल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की ह्या ट्रेमधल्या वस्तू बरोबर मोजून तेवढ्याच आणून मला दाखवायच्या आहेत. त्या हातात घेऊन तुम्ही उभे राहा आणि मी तुम्हाला या म्हणले की मग तुम्ही मला येऊन मोजून त्या दाखवायच्या आहेत. हे पहा, ही अंककाडी मी तुम्हाला दाखवली आहे. बघा बरे किती. आता वस्तू मोजा आणि मस्त हातात उभे राहा, उभे राहा, वस्तू हातात घेऊन, वस्तू हातात घेऊन उभे राहा. राहिले का? चालेल. आता एक एक चारच वस्तू घ्यायच्या समर्थ आपल्याला, फक्त चार घ्यायच्या मोजून. चला साहिल, दाखव तुझे इथं मोजून.
1, 2, 3, 4.
छान, टाळ्या वाजवा. आदिती, तुझ्या दाखव.
1, 2, 3, 4.
Very good. चल तुझ्या अंजली दाखव.
1, 2, 3, 4.
बरोबर मोजल्या. समर्थ, तू दाखव मोजून.
1, 2.
आणि अजून एक कुठे आहे? ये घेऊन. अजून एक, चार झाले का? चार. चला टाळ्या वाजवा.